सुख कसला नायता जीवा देवा रे, सुख कसला नायता जीवा देवा रे, सुख कसला नायता जीवा देवा रे. कित्या गरीबाक हे यातना रे, कित्या गरीबाक हे, कित्या गरीबाक हे, कित्या गरीबाक हे यातना रे, सुख कसला नायता जीवा देवा रे, सुख कसला नायता जीवा देवा रे, सुख कसला नायता जीवा.
अरे रे देवा, कमाल झाली या बापल्याची. सकाळी बाहेर पडायला गेलो, अजून काही पत्तच नाही. आता काय आता सांगताना माका सांगा, किती आहे ह्यांका सांगलंय हो घरवाल्यानं, थोडं तरी विचार करा, थोडं तरी करा. आपलं जन्म झाला तो मंडोळाच्या घरात झालो. तुमच्या वाडा वडिलांनी काय केलं आणि आजान काय केलं आणि बापाशीन काय केलं आणि तुम्ही काय करता? पण सांगाल काय उपयोग असा? सकाळपासून सांजेपर्यंत दारू दारू दारू. तो हसतच समजला ना, वाईट वाटतं माका, पण सांगान तरी काय उपयोग असा? आतापर्यंत सांगत गेले पण सगळा उलटाच होत जाता, समजला ना. आवशी बापायचा सांगले ना, म्हणतात माझ्या आई बाबाचा काय बोलायचा नाही, बिचारे मरण गेले. पण अजून लोक त्या मेलेल्यांची आठवण काढतात, पण ह्यांचं कोण नाव सुद्धा घेत नाही. खोटं सांगत नाही, सगळे लोक सांगतात त्याचे आऊस बापूस बरे होते, पण सोमगो ना, सोमगो अजिबात वाईट. सोमग्याच्या आवशीचा जर विचार तर काय सांगा माझ्या बाबाने. सोमग्याची आऊस म्हणजे हळदीचं उंडो, सोमग्याची आऊस म्हणजे हळदीचं उंडो अशी लोक बोलत, आणि बापूस म्हणजे उसाचो दांडो, आणि सोमगो त्याला मागलो तो काय करलो असं म्हटलं का माका वाईट वाटतं ऐकता. की आपल्या घोवाक असा कोणी बोला नाही, पण काय करतात माझ्या नशिबात असं ऐकान घेवता येईल, आता काय करतात? सगळे लोक सांगतो सोमग्याचो बापूस म्हणजे या गावाघरात कसो वागलो, त्याका कोण काय बोलत नव्हता. या गावाघरात कसो वाघासारखो वागलो, पण त्या वाघाच्या पोटात जे सोमगो कोलो जन्माक येलो असं म्हटलंय ना, आता खरोखर माका वाईट वाटतं की ते आपल्या भावाक असा कोणी बोला नाही. पण काय करतात माझ्या नशिबाकच जरी असं ऐकान घेवता येईला, मी आपलं म्हणतोय मरांनी कोलो तो कोलो, पण आपलोच भाऊ असा ना. लोकांनी कोलो म्हटल्याने म्हणून आपले भाऊ आपण बाऊल म्हणायचो नसता, घोच म्हणा. म्हणून असे आतापर्यंत दिवस काढतोय सामान्याला. काय बोलात गेलंय तर अंगार येतं, आवशी वरसून बापाशी वरसून नको नको ती गाळ घालतं. पण मी आतापर्यंत काय बोलत नाही की त्या गो म्हणजे देवासारखं असताना सगळी लोक सांगतो, म्हणून मी सुद्धा तसाच म्हणतोय, त्यांका काय बोलत नाही. बरं माका गाळी घालतं ते घालतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा नको नको ती गाळना. आता मी बायको म्हणा यांचे सगळे गाळी घेईन, शेजारी यांची गाळी घेतली काय माका सांगा.
सगळी शेजारी येऊन माका सांगतो, सकल्या बा घोवा काय तर सांगा तेव्हा आम्ही तरी काय नाही बोललो तरी तुझं घो घराकडे येऊन गाळी घालतो. बघून बघून घेतलो तुझ्या घोवाची केव्हा गुटली करून ठेवतलो. असे लोक बोलतो. माझ्या बाबानो, मी तुमका खरा सांगते, माझो घो तुमका गाळी घालता असं मी नाही म्हणत नाही, पण तो गाळी घालता एका मोठ्या कारण असा समजला ना. त्यांचा काय असा अमावास्या पौर्णिमा इली का तसा चाळावता आणि मग ते सगळ्यांका गाळी घालतात. म्हणून सांगते काय तर तुम्ही राग धरू नको. बरं ह्या काय भंगा डसला ना काय तर जाऊ खया म्हणून देवाकडे सुद्धा चौकशी केलं तर देव सांगता ह्याच्या वेळेला जाणार आहे. वाडा वडिलांपासून ह्यांचा आजाचा तसाच चाळवायचा. आजो मेलो तेव्हा बापाशी डसला आणि बापूस मरताना हे गेले पुढे बाबा बाबा करी. म्हातारा ह्यांका मिठी मारल्या आणि तेव्हा ह्यांका डसला. आणि सांग देवान सांगलेला माका ह्याच्या वक्ता सांभाळ राव काय मला. म्हणून माका इतकी भीती वाटता मनान सांगा, ह्यांका जर का वाईट बरं नसला ना तुम्ही घरात नीट नाही ना शेजाऱ्यांचं जाऊन निघतले. ती त्यानं जाणून रात्री की माका मिठी मारल्यांचं म्हणून माका भीती वाटता. अशी दिवस काढते मी या गोवा वांगडा. आतापर्यंत लगीन झाल्यापासून आतापर्यंत सुख नाही ना. आता ते सकाळी बाहेर पडून गेले पण अजून गेले ना. असं त्यांका खरी शोधतलंय माका सांगा. मी शोधूक जाईन तर आणि एका बाजू आणि ते येतील दुसऱ्या बाजून. आता वाय तो वाट बघतलंय आणि जर नाही इले आपले.
धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील जेथे बाळा पाजविले. याच वेळी तू असशील जेथे बाळा पाजविले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद एक मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील जेथे बाळा पाजविले. याच वेळी तू असशील बाळा पाजवी देवा. एक मी वैर घोषितो मद्यातेच्या, एक मी वैर.
ए ए गोंदो, अरे माझ्या डावाला माका बघल्याने काय आता सुरुवात केल्याने सोबा सोमगो चढलो खो सोरो घेऊ. मी सोरो घेतोय माझ्या पैशात, तुम्ही कोणी माका पाच रुपये दिलाय बोला ना. मी सोरो घेतोय माझ्या पैशाला. आणि कोणतो आणि ह्यो सोरो कित्याक खावचो लागता? ह्यो आमचो पाण्यातलो धंदो. हेचे कपडे धू, त्याचे कपडे धू, सुकय वरांदी. आता ह्या बघ, ह्या एका एकाचा लंगट धुवून आणलंय. ह्या आमच्या इलशा तेंडुलकराचा ह्या देवा शपथ बरे जळजळीत कपडे अजूनही झील झाला लग्नाचो, अजूनही तुला बरे चकचकीत कपडे होय. त्याच्यापेक्षा ह्या बघ, ह्या आणल्या करू करायचा त्याचा सोडतो काय नवरो तसा अजून तो काय नवरो झाला त्याका बराच घालू काय. त्याच्यापेक्षा मोठी मोठी माणसांचे कपडे धुते देवा शपथ. राकेश नेमळेकर एक नंबर माणूस हा. देवा शपथ ढवळे कपडे नीळ घातलेलीच होई, इस्तारीवर मारुगच होई, पैसो नाही तर अजिबात देऊचो ना. देव माणूस हात नाही उठले तरी चौदा दिवस हैसर राब राब राबता. देव माणूस राकेश नेमळेकर. त्याच्यापेक्षा आमचे विनायक राणे काय बघूक नको. त्यांचा काय असा कपडे धुल्ले वय इस्तारी नको काय नाही, साधे माणूस. राजेश माडेश्वराचा बोलताच नाही, एक हात असतो वरते दुसरो खालते असतो, पण शब्द खरो. राजेश माडेश्वर देवा शपथ पैसे मागाची जरूरत नाही, वाटते गावातली खोटी. घे कितके वय कितके वय राकेश नेमळेकर आता बघा कसे धावत येतले देव माणूस. पैशाची वाटा बोलायचे ना. गणपती बाबा ते तुझो आशीर्वाद त्यांका दी, त्यांची मनातली इच्छा जी काय असा ती पुरी कर. बघ काय ता तू काय करता दार बघ माका ठाया होता मी या घरातून बाहेर गेलय का ह्यांनी दार बंद केल्या, नाहीतर शेजारनी ती गेला. हे शेजारनी तिचा फुटू फुटू कर, ते शेजारनी तिचा फुटू फुटू कर, ह्यांनी सगळा फुटू फुटू करून माझा फुटू फुटू केले. शको शको.
पेवत येता हा, पेवत येता.
लोक पाटक्यात ठेवतो ते माती ठेवतात.
बघ, प्रेमान साथ घातलं, ह्याच्या कानात वारं गेलो ना. गो शकल्या,
काय झाला बोंबता दारावर?
गो शकल्या. बॉम्बचा माझी आता बॉम्ब जाऊ लागली. दारवट
काय दारू उघडू वया घरात येऊ येत नाही.
घरात घरात येऊ घेत नाही. तुका मी आता शिकवलंय ना,
काय झाला काय तुमका?
तुझ्या आओ बाबान तुका काय शिकयल्यान ना. हो बाहेर उतरसून दमान थकान भागान गेलो. बाईल कशी होई?
कशी होई?
चाय देव, पाणी देव, चाय देव, पाणी देव. तुका कधी शिकयल्यान ना.
आता पोट फुगा लागत पाणी खाऊन लाग आणि काय खाताला घरात? आणि तुमच्या आवशी बापाची न्याय शिकवल्या तुमका, न्याय शिकवल्या. दारू खाऊन लागत होतो कचरो काढू तो काय तो
हो दारियाचा नाव घेशील तर नाकार मुटको मारीन लागोऱ्या. काय वाटला तुका?
तुझ्या मनात तुझ्या मनात काय चुकला माझा?
काय वाटला? दारिया तुझ्या आवशी बापाशी थांब गोळ्या मारल्या, गोळ्या मारल्या.
माझ्या आवशी बापाच्या कित्या माझा नुकसान होता.
तुझा नुकसान अगो जगात
हा, दारू खाऊन दारू खाऊन सगळं लोळतात सगळे लोक माका असतात. बघ तुझं भाऊ पडला, बघ तुझं भाऊ पडला.
अगो मेल्या दारियाची किंमत तुका काय कळतली? दारियाची किंमत दारू खाणाऱ्याकच कळतली. आणि ह्या जगात दारियेसाठी माणूस काय करताय तुका ठाव का?
तुम्ही खायचा तर माका सामाचा तुमका ठाऊक असताला काय करता असला.
कसा कळतला? पण त्या सगळ्या कपाळावर जाता. हा अगो दारियेची किंमत तुका नाही कळायची. एखादं दूधवाला बघ सगळ्यांच्या घराकडे सकाळी दुधाची किटली घेऊन फिरता. दारूकार कोणच्या घराकडे जाता दारू घेऊन? दारू खाणारे तीन मैल चलत जातात दारियेसाठी. हा एका दारियेची किंमत हा दारिये समजलं.
तुमच्यासारखे असतात ते जातात. कसली किंमत, कसली किंमत हा, कसली किंमत हा, कुठे जात?
हा शोधित लोक जात दूधवालो फिरता कितल्यो घेऊन. हा आणि एक लक्षात ठेव, सोरो आणि जीवाक बरो.
हा काय ता हा
दारूकार माणूस लक्षात ठेव, आवशी बापाशी तो कधी म्हाळ घालता नाही घालतो.
कसं घालतलो बापाशी अगोदर तो मरतलो.
ह्या कळता मा तुका किंमत ह्याका असा दारी एक असा
हा हो, आवशी बापाशी त्या जर तुम्ही नाही जगलात तर माका सांगा, आवशी बापाची तरी तुम्ही वाडीत हे होतात, तुम्ही मेलात मग तुमका कोण ठेवताला वाडीत?
कोणतरी ठेच असलो शेजारी पाजारी तर होय तर.
कोण असतलो शेजारी? शेजारी तुमचा तोंड बघ बघत नाही. बापरावा बघ आता
अरे आता बोलता તમારે कोणा सांगते तू?
तुमका सांगताय
अगो दारू खाऊन मी वाटे नेलय काय कुत्रे सुद्धा माका भियात.
भितले
माझो आवाज ऐकल्याने काय लांब पळत कित्या घडतो पाय जर मानेर पडात जाग्यार मरतलो.
जाग्यार मरतलो म्हणा नाही.
ते
असले सोरेकारांना तोंड बघण्यापेक्षा नाही बघायला बरं, त्याच्या कुत्र्यांका सुद्धा वाटता.
ए माका कुत्रा होता अगो माका जर कुत्रा होता तर तिया कोण
मी तुमका म्हणा, मी तुमका कुत्र म्हणा ना, मी कुत्र्यांचा सांगले, कुत्र्यांका वाटला. असल्या सोरेकारांना तोंड बघण्यापेक्षा तोंड नाही बघायला बरं म्हणून ते तोंड फिरवतात कुत्री.
मी आल्या घरात माका शिक.
उद्याला वार सांगतो.
आयुष्यात लगीन झाल्यापासून कधी एक शब्द बरं बोललं
आणि लगीन झाल्यापासून तुम्ही कधी माका बरा बोलला?
बरं बोललं सगळ्यांका सांगतोय माझी बाय सोन्यासारखी, माझी बाय सोन्यासारखी, दिसा फक्त काळी.
हो. आणि जीभ कित्याक धावता? हो, आवशी बापाशीन तुमच्या काय केल्यान, आजान काय केल्यान, बापाशीन काय केल्यान, आणि त्यांच्या पोटात जन्म घेऊन तुम्ही आता काय करता थोडं विचार करा.
तुझ्या नाकार लागोऱ्या बुटको मारेन.
तिच्या मनात
कित्या मनात माझ्या हौशीक बोललं माका राग येवचो नाही, बापाशीक बोललं माका राग येवचो नाही, पण आजा माझ्या आजाक जर बोलशील कानपाटा हडेचा तडे करून सुटतलंय. कोणा सांगत कोणा सांगत
अरे बाप ह्यो विचित्र झा.
काय आला
सगळे लोक सांगतात माझ्या आई बाबाक काय बोलायचं नाही म्हणून. ह्यो बाप ह्यो सांगता आई बाबाक बोललंस तरी काय नाही, पण आजाक बोलायचा नाही. काय हो, असं तुमचं आज होतो तरी कसलो?
होतो कोण? आजो माझो साधो भोळो आजाक माझ्या सगळे आवडतारी शेजारी पाजारी सदी नावनं आयुष्यात या काय करतलं, नुसतो खातलच खातलच आणि भरडाची धस करतलं. असा सगळे जण माझ्या आजाक होणं. एक दिवस माझ्या आजान टकली चलयल्या, एक दिवस माझ्या आजान टकली चलयल्या.
हा काय
असाच गावात भजन जमलेला, भजनाक लोक जमलेले. सगळ्यांका माझ्या आजान सांगल्या, तुम्ही माका असं तसं हुनता, माझ्या वांगडा हुनाक लागलो, चला तुम्ही माझ्या वांगडा समुद्रात चला, तुमका भाजलेले मासे देतो.
आता तुमच्या आजान सांगलं
देवाच्या आणि तुझ्या बापाशी शपथ घेऊन
माझ्या बापाशी घेऊ नको, तुमच्या बापाशी औषधी घ्यावा. आणि काय केलं जाऊन समुद्रात?
काय केल्या, सगळे लोक मासे खाऊ गावतले भाजलेले होणार गेले आजा बरोबर. आजान टकले आमचो आजो हुशार गेलो आणि समुद्रात आग लायल्या
आणि सगळे मासे
आणि सगळे मासे मेल्या भाजले. लोकांनी बका बका खाल्ल्याने देवा शपथ इतको माझो आजो हुशार होतो म्हणून आजाक बोला नको. हं काय झाला याला हरान
काय आज्यात का मोठेपण नातू सांगता? काय हो लोकांका सांगा नको का खोटा समजला ना?
गप कित्याक खरं वाटायचा नाही?
सांगा कोणा काय खरं वाटत नाही. काय हो खपवता?
काय झाला?
समुद्रात आग लागली, मासे सगळे भाजले म्हणा नका, खोटा सगळा.
खोटा खोटा सगळा कोणी सांगला?
हा खोटा. होय होय, माझी आजी सांगल्या.
तुझी आजी थंय मरा किल्ली
माझी आजी मराठी नाही गेलेली, पण तुझ्या आजनच्या वेळात बॉम्ब मारून सांगल्यान भाजलेले मासे होय ते चला समुद्रावर.
तर
तर माझ्या आजीनं ऐकलेल्या आणि माझ्या आज्याक येऊन सांगल्यान भाजलेले मासे होय तर समजा तो आजो आता समुद्रात आग लावतो तो ती जावा म्हणान.
हा
माझ्या आज्यान सांगल्यान बघूया कसो काय घालता तो म्हणान.
हा हा
माझा आजो समुद्रावर गेलो आणि सगळ्या माशांका समुद्रातल्या सांगल्यान मी आता आग घालतो तेव्हा सगळ्यांनी झाडावर चढा नावा म्हणा.
काय
सगळे मासे झाडावर चढले, मेले कडे
मेल्या खुळावला रे, खुळावला. अगो मेल्या मासे कधी झाडावर तर तू तुझ्या बापाची शपथ घेऊन का मासे झाडावर चढले होता.
मासे झालाच चलत नाही तर समुद्रात कधी आग लागल्या तुमच्या बापाची
हा <laughs>
तुमच्या खाली बसला, कुठं बसला? कुठं बसला? जवळ येऊ नको.
तुका काय करतोय मरतोय, जवळ येऊ नको. काय तुका काय तुका काय तुका काय हात धरून हाडले बरा चार चौघात लगीन करून हाडले.
मी काय म्हणतोय, मग तुमच्या आता आजी असं सांगा, आजीन काय केलेलं सांगा.
काय म्हणतोय सगळा सांगता कामा नये. आजीन काय केलं आणि आजान काय केलं?
आता चालू केला मी बोलते म्हणून तुमचा राग येता.
कोणाक बोलतात
काय बोलते तो विचार नाही केला.
कोणाक बोलता तू?
तुमका बोलतोय, तुमका बोलतोय. तुमच्याकडे लगीन केलं तर फसलंय मी.
काय कमी आहे माझ्या घरात? माझ्या घरात जर कमी असा तर गुडघ्या या कोंबड्यासारख्या खुदल्याचा पंचा खाव आयता खाल्लं काय बाबाचा
मी आतापर्यंत लोकांचे कपडे धुले, लोकांची धुणी केलंय, त्याच्यावर माझा पाठ भरलाय. आतापर्यंत घरात तुम्ही काय आणला, काय आणलाय घरात?
काय नाही असं घरात.
रोज भिकेचे दुवाळे असतात घरात.
कोणाक सांगतो कोणाक तू मध्य बोलत सोमग्या मळवा काय बोलत
समजला ना? तुमका सांगतोय, तुमकाच बोलतोय. मोठेपणा सांगा नको जगाक, समजला ना? घरात काय असा, घरात काय असा. आज दोन तीन दिवस झाले घरात काय रोज नाही असा. तीन दिवस उपाशी असेल याचा विचार तुम्ही केला?
काय काय
तीन दिवस उपाशी असेल.
देव तरी त्याका कोण मारी? हे डोक्याला गळ्या कोणच गावात तयार नाही. पटकन कानार पडला. तीन दिवस काय गाव नाही. बघूया कोण असा काय रे घरात?
शकल्या तो शकल्या बाहेर बॉम्ब कोण मारता?
कोण मारता? कोणते तरी पैसे बिसे घेतले असतात तर मागास दिलो असतो
येईल बरा कधी ना तुझा पैशार तिया मरत कोणता कोणता मी काय घेऊन नाही असं.
मग मग काय, मग कोणी तरी आमच्या नाही तर कोणतरी कपडे घेऊन इलो असा.
हा
मितीर कोण आहे काय?
कोणतं मरता हा तिया कित्या तिया कित्या परक्या झिलग्याचो आवाज ऐकल्या काय गुडघ्या निदान सुरत केल्या नाही. तियाची तो झिलगो घरात असं मा
अहो जितो झिलगो तुम्ही घरात असा तो मेल्यासारखं बसा जाऊता त्याचा काय
मस्त घरा आणून भिंतच हो. अरे दारार कोण इलो कोतरी बघा.
तो नाही येणार राहूया.
जावा मी किती टाका
तू काय भीती घालता? तू माझ्या पाटलेकडे चल.
कोण रे आता घरात?
अच्छा काय बाप्पाच मी देणं आहे बॉम्ब मारता तो.
आजकाल बघितला बाप मारी.
होय तर घराकडे माझ्या इलो टाकी नाही खबर.
काय रे वा, वरी पिकायलं भिरडा. हम्म
माझ्या जीवार जगाच्या जीवार काय नाही ह्याच्यात.
ना तोंड हायता जरा वाज बंद करून बोल माझ्या.
हा तोंड बंद केलं तर बोलतलंय कसं?
ना तापण हायता आता फास कन येता मरे.
तिला तसं घरात तुका काय दिया घराकडे तुका आमंत्रण देऊ इल्ल, माझ्या घराकडे ये होणार.
आ कोणाक माका ती आमंत्रण देव येवंक नाही, मिया तुमका आमंत्रण देव गेलं.
मग आमका तुझ्या आजाचो देणेकारी काय बाप्पाचो देणेकारी
होय, कोणाचोच नाही, बाप्पाशीच्या बाप्पाशीचो देणेकरी असात तुम्ही आता.
तर हा
चला आता.
होय
हो, माका ती वळखांक नाही, ह्याच्यावर जाऊ नको.
हा का बरा दिसता ढळढळीत कोण तू बा?
ह्या राज्याचो होणारो सेनापती मी
हा
खयचा या काम सांगलेला मी करूंक नाही असा नाही.
राज्याचो सेनापती,
अरे अरे, लांबसून बोल बाबा.
राज्याचो सेनापती म्हणजे राज्याच्या दारावर असता तो दारावर तोच या.
होय. ए! काय बोलताय ती? असा बोलतात
अरे तियाक सांगलं राज्यातलो सेनापती.
जातल नाही आता नाही जातल.
माका सांग, माका यावा राजाच्या दारावर असला तो दारावर तो.
निरोप इलो, निरोप निरोप.
हा
चला, राजाने बोलवले आणि तुमका.
राजाने बोलवल्याने, राजाने कित्याक आमका बोलवल्याने
होय, बरोबर काम काढतले तुमचा.
काय झाला काय?
काय झाला?
हा
उपाशी असात ना तुम्ही?
उपाशी किती आहे आमच्या घरात काय अन्न नाही आता ती जेवतला आता, तू जेवतला आता.
हा हा खोटा बोला नको.
ए
बायल माणसाचो आवाज येलो माका.
बायल माणसाचा आवाज दिला तर काय झाला माहिती का?
भितूर कोणा?
माझी बायल सक्की, माझी बायल सक्की सांगा घेवता नाही काय सांगायचं आपण बोलता नाही तुला दाखव.
हा आणि बाकीच्या आणि बाकीच्यांचे का चुलत असतात का काय? हा काय ता मग तिया कसं बोललं? मग तुझी एक आता एक सांग मरे. तुझी सावत्र मित्र हा काय रे?
हा हा तसला काय ना.
हा हा मग मग त्या बोलायची का?
हा
मी ऐकलं इथून वाटेन जाताना तीन दिवस मी काय खाऊ नाही म्हणा.
काय ऐकलं? काय असाच का खुळा असा थोडा, का कधी कधी असाच बडबडत असता.
हा आता खुणा असाने ना तर लुळा असानी, माका तीन दिवसाचा उपाशी होया.
हा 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 आमच्या घरात कोण नाही उपाशी, सांग तू लावला
तेका बोलो, एका तिया बोलो.
ऐकल्या ह्यो खळीयच खानाक लागलो,
ऐकलंय मी सांगल्याचा मग तीन दिवसाचा उपाशी मागवाया मग आधी
खळीयच खानता ती एका उपाशी मराक रवलं. आणि तीन दिवस जर उपाशी असता तर इतक्या बोलला असता आधी पहिला.
आता मग मी आता बघतोय तुम्हाला किती असते तुम्ही गप राहा. तुमच्या तोंडात काय घाण येता ना.
हा सगळा खरा सांगा नको.
नाही सांग मग काय
हा आम्ही आम्ही उपाशी सांगा नको.
नमस्ते.
खंयसून येयलो बाबा तू?
हा राजान पाठवलो.
खंयसून येयलो? हो, तुम्ही बोलताना ऐकलं मी.
हो हो, ऐसून वाटेन जाय होतो पंडित सुनायच्या.
हो, तेव्हा बोलताना तुमचं ऐकलंय मी. माका तीन दिवसाचा उपाशी माका वाया मग.
हो हो, नाही नाही, तुझं ऐकलंय मी.
हा,
दोन तीन दिवस झाले काय खाऊ नाही म्हणा. आणि राजानी माका तसाच सांगलेला, तीन दिवस ज्यांच्यानी खाऊक नाही त्याची बुट्टी उचल आणि घरी घेऊन ये.
म्हणजे राजा जेव घालतो की नाही?
हो हो, जॉब घालतले, सगळा दितले, पहिला हेका दितले.
तेव्हा मी असाच बोलतोय का माझा ना तुम्ही आता काहीतरी होता कारण सांगता राजान मी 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 किती खोटा बोला तसा ना तसा नाही नाही का राजांचा काहीतरी त्यांनी केलेली आता मी तुमच्या पाया पडतो.
काय काय काही एक पाया पडा नको, तुम्ही गपचूप माझ्याबरोबर चला. आता मी ऐकान घेऊचय ना. ती आता माका अशा गुटाळू गेलं
घुटाळूच नाही ती दारू खाऊन कोणाक काहीतरी बोलतच नाही, नाही म्हणत नाही.
तर तो दारू खाऊन बोलता, ती तर बरी होय.
हो पण मी किती आणि येऊ मग कोण बोलला?
तो बोलाय नाही, तिया बोललो. हा खोटा बोला नको. बाईल माणसाचा आवाज आणि झील माणसांचा आवाज माका बरोबर समजता.
बरोबर आहे ना?
हा
लोक म्हणतात जेवलोच नाही तर राजांकडे तर मला मला काय माहित नाही म्हणून ऐकतो होतो.
भानगडी नको.
आता काय करूया?
तरी तुका सांगायचे जास्ती बोलत राहा नको.
तर तुम्ही माका बोलाक लावला.
समजले? आता ह्यो घोटाळू करो. मी राजाच्या दरबारात येऊच नाही.
मग कोण जाताला? मी एकटा जाऊ ह्याच्या वांगडा परकी बापच्या वांगडा मी जाव.
तू आपला
लोक काय म्हणतील?
ए, ती ऐकत जिभे बोलू नको त्याच.
तो भाऊ मेलो की काय काय करता सांगा आता. त्याच्या वांगडा मी गेलो तुमका कसं वाटाल?
सावकार व्हाया.
कसं जातलंय?
समजा काहीतरी जास्तीचा दिल्यानी तर दोघाही जाऊया हाडूक बरा पडता.
हा अडूक बरा गावताला.
माझ्याबरोबर तुम्ही गेला.
समजला बा? बेगिना बेगिना एकदा हे बघल्यात मा सिद्धेश ह्यो मरता हा आयरा गेलो आयरा किलो हा.
होय आता अरे होय वाचू दिला.
चला जाऊया.
चला वेगळा एका आवाज व्यवस्थित दोन काहीतरी गुटली उडू लागते.